आमचं काही वैर नाही. आणि तुम्हाला आम्हाला माहिती होतं की दबाव एवढा होतो नाईलाजानं आमदार साहेबांना सांगितलं त्यांच्या भाषेत, बैल दूध देतो का तो त्या भाषेत चालू होतं. पण भोकरदनमध्ये जसं आपलं ग्रामीण रुग्णालयाच्या अंतर्गत जे काळा धंदा चालू होता तो परवा उघड झाला भ्रूण हत्येचा, तसे तीन चुकीचे कामं आपल्या तालुक्यातले जर बंद झाले तर मला वाटतं ह्या मतदारसंघातील जनताही सुखी राहील आणि तुम्ही सुखी राहाल. ही एक गोष्ट शक्य आहे की तुम्ही दोन पैसे कमी घरी घेऊन जाल, पण समाधानानं झोपाल आणि जनता समाधानानं झोपेल. हे एक त्यातला एक डाग आज होता भ्रूण हत्येचा, तो आज उघड झालेला आहे. कारण की त्या भ्रूण हत्येचे औरंगाबादच्या धाडी पडल्यानंतरही त्यांची इतकी मगरुरी, चौकशी चालू असतानाही त्यांनी त्या धंद्यातून आपला अंग बाजूला केलं नाही. आणि ते साहेब इतकं राजभर चालत होतं, कोट्यावधी जातं. एका बँकेचे बंद झालेल्या बँकेचे 3 कोटी निघाले, तो कमीत कमी रोजचे 10 लाख रुपये कमवत होता, एवढी कमाई त्याची होती. तसंच आता दुसरा मी एक सांगतो की आपला हे भोकरदन याच्यासाठी प्रसिद्ध आहे साहेब, साहेब, की आपल्या 2 जिल्ह्याच्या गुटख्याचा सप्लाय भोकरदन शहरातून होतो. त्याचा सगळ्यात मोठा डाकू भोकरदनमध्ये बसलेला आहे आणि तो दुसरा कोणी नाही, फक्त मी तर म्हणेल खासदार आणि आमदारच आहे. त्यांना एक प्यादा पुढे केलेला आहे साहेब, माजी खासदार आणि आता असलेला आमदार हा त्याचा वाटेकरी पापी आहे. त्या पापाचा घडा भरला म्हणूनच त्याला खाली पडावं लागलं. त्यांनी एक प्यादा पुढा केलेला आहे साहेब, आणि त्याचा त्रास सर्वसामान्य जनतेला तो काळा पैसा वापरून लोकांना त्रास देण्याचं काम करतो. कोट्यवधीचा आम्हाला शफीक शेठला माहिती आहे, तो 10-20 हजाराचा धंदा करू शकत नव्हता, तो रोजच्या हजार एक कोटीची प्रॉपर्टी रोज खरेदी करू शकतो. आणि ह्या शहरात त्याच्या बिल्डिंगा प्रत्येक गल्लीत प्रत्येक माणसाच्या नावावर एक एक बिल्डिंग आहे. तो जर काळा धंदा करून तो आम्हाला जर आमच्यावर दबाव टाकत असेल तर आम्ही आमच्या सारख्याला दबाव येत असेल ती सर्वसामान्य जनता कशी चालेल. तर हे गुटखा बंदी झाली पाहिजे, नसता आम्ही त्याचं आंदोलन करू आणि लेखी तुमच्या कंप्लेंट करू.
Ration ration.
तर मी सांगतो ना त्याला. आणि दुसरा काळा धंदा चालतो, तो काळा धंदा असा साहेब, ते तर तुम्हाला आम्हाला लाज वाटायची आहे. त्याच्यातला पैसा जर कोणाला मिळत असेल त्याच्यासारखं पापी पैसा कोणता नाही. गोरगरिबांच्या मुलांचं जे धान्य वाटलं जातं साहेब, माझ्याकडे ग्रांटेडची शाळा आहे, मी त्या शाळेवर गेलो तर ते 50 किलोचं थैलं 30च किलो दिलं जातं डराडे साहेब. मी स्वतः पाहिलं त्या मी कर्मचाऱ्यांना म्हणलं आपल्यासारख्याला 30 किलो दिलं, बाकीच्यांना तर नुसत्या सह्या घेतल्या जातात साहेब. आणि त्याचं धान्य सगळं चोरलं जातं. चोरणारा जाफराबाद तालुक्यात बसलेला आहे आणि विकणारा भोकरदन तालुक्यात बसलेला आहे. तहसीलदार साहेब आणि दराडे साहेब, तुम्ही हे लक्ष देण्याची गरज आहे. आणि राशनचं खासदार साहेब, आमच्या इथं राशन दुकानदाराला, प्रत्येक राशन दुकानदाराला 1 क्विंटल गहू आणि 1 क्विंटल तांदूळ कंपल्सरी माजी खासदार आमदाराला द्यावं लागत होतं. आणि त्यांचा तो व्यापारी ही कोट्यावधी रुपयाचं धान्य हे काय याच्यात वापरतो दर महिन्याला. त्या काळा धंदा करणारा माणूस तिथं तो काळा व्यापार करतो, तो तिथं बसलेला असतो 24 तास, तो माल काढून देतो, तो आवाज करू देत नाही, एवढं न्यावं लागतं, एवढं मला द्यावं लागतं. हे तर फुकट द्यावं लागतं साहेब. 1 क्विंटल मी सांगितलं ना, आणि अर्धा माल त्यांना ब्लॅकमध्ये द्यावा लागतो. म्हणून या तालुक्यातून का एक मिनिट, हमाल तुमचा स्टोअर किपर हे सगळे मिळालेले, याला हा दुसरा आणि तिसरा तहसीलदार साहेबांना मी 2 वेळा फोन करून सांगितलं, त्यांना गाडी पाठवली. त्या जवखेड्याला भर रस्त्यावर वाळू मी त्या दिंडीला निरोप द्यायला गेलो, दिवसा डावळ्या तिथं तो हायवा धुतल्या जात होता. दिवसा डावळ्या जर हायवा धुवू लागले आणि नंबर 2ची वाहतूक करू आले, जेसीबीनं बोलू आले, हे जर केलं तर हे काळे धंदे बंद केले. ह्या 3 गोष्टीवर तुम्ही जर अंकुश आणला तर या तालुक्यातील जनता तुम्हाला खूप आशीर्वाद देईल. दराडे साहेब, आता मला असं वाटतं तुम्ही या वर्षात रिटायरमेंट घेणार आहे, आमच्या या जनतेचं पुण्याचं काम करून जा, 2-4 झाडी टाका, आमचा आशीर्वाद घेऊन जा, मी अशी विनंती करेन. तुम्ही त्या मला माहिती आहे तुम्ही ह्या काळ्या धंद्याचे फार साथीदार नाही. तुम्ही.